जेव्हा तुमचं सेक्शुअल लाईफ किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शन किंवा आपण म्हणतो की ताठरता येत नाही, अशामध्ये तुम्हाला खरं सांगायचं झालं तर ज्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शन असतं अशा 50% लोकांना पुढच्या 5 वर्षात हार्ट अटॅक येण्याची शक्यता असते.
अरे बापरे!
त्यामुळे नपुसकता किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शन आपण जे म्हणतो की हे तुमच्या पुढच्या 5 वर्षातल्या हृदयाचा झटका येण्याची शक्यता
शक्यता जास्त होऊन जाते.
मेडिकल भाषेत सांगायचं झालं तर तुमचं इरेक्टाईल डिस्फंक्शन किंवा erection is a barometer of your heart. तुमचं लिंगाची ताठरता जर व्यवस्थित असेल त्याचा अर्थ तुमचं हृदयाचं फंक्शन किंवा हृदयाचं हे चांगलं असायची शक्यता खूप खूप आहे. जर तुमची लिंगाची ताठरता कमी असेल किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शन आपण जे म्हणतो अशा लोकांमध्ये हृदयविकार किंवा हार्ट अटॅक येण्याची शक्यता जवळजवळ 50% असते.